अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सदृश पाऊस सुरू असून यात मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गासह नागरिकांचे नुकसान झाले आहे अनेक ठिकाणी बांध रस्ते खचले असून आमदार किरण लांबटे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे जर कुणाला अतिवृष्टीमुळे काही समस्या उद्भवल्यास तत्काळ माझ्याशी किंवा तहसीलदार यांच्याशी संपर्क करा असे आवाहन आमदार डॉक्टर किरण लामटी यांनी नागरिकांना केले आहे अकोले तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अतिवृष्टी होती आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे मग तो भंडार दऱ्याचा वरचा परिसर असेल इकडे हरिश्चंद्रगडचा परिसर असेल तिकडं मुळाखोऱ्याचा सातेवाडीचा परिसर असेल किंवा इकडं किरडा पाचपट्टा तो एक दऱ्याचा परिसर असेल तर या परिसरामध्ये अतिवृष्टी होती आहे आज राजूच्याही जो भाग आहे देशमुखवाडी या भागातले काही बांध खचले गेलेत बऱ्याच ठिकाणी अशी सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं तिथल्या घराला जाणारे जे रस्ते म्हणजे बांदरवरून रस्ते जाते तर तिथं लोकांना पोचता येत नाही लोकांना अडचणीचं झालं आहे प्रशासनाला तशा सूचना दिल्या तहसीलदारांना सांगितलेलं आहे कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे व्हिडिओला पण सांगितलं आहे जी ती परिस्थिती गावागावात तयार झाली त्याच्यावरती लक्ष ठेवून राहा काही लोकांचा जर संपर्क तुटला तर तातडीनं त्यांच्यासाठी काय करता येईल बघा आणि नंतरच्या काळातच तिथं उपाययोजना आपण करणार आहे पण मायबाप जनतेला माझी विनंती आहे स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्या दर एखाद्या ठिकाणी जर दरड कोसळण्यासारखी परिस्थिती असेल तर तिथं मात्र तुम्ही कुठंतरी स्थलांतरित करून घेतलं पाहिजे किंवा आम्हाला फोन करा तुमची आम्ही व्यवस्था घेऊ त्याचबरोबर या पावसाळ्याच्या काळात धान्याची तुमची सोय होणार नाही याची पण आमच्याकडनं काळजी घेतली जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर कुठं बांध फुटलेत कुठं शेतीचं नुकसान झालं आहे तर मला किंवा तहसीलदारांना संपर्क करा माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा या नंबरला तुम्ही संपर्क करू शकाल तहसीलदारांशी संपर्क करू शकाल किंवा तिथं तुमचा ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक असेल तिथं तालाटी असेल तालाकांशी संपर्क करा किंवा बाकी तुम्हाला जवळची आमची सर्कल आहे सर्कल लोकांशी संपर्क केला तरी चालेल आणि तातडीनं तुम्हाला काय मदत देता येईल देऊ आता या सगळ्या आता पूर्णतः पाणी बांधावरून चाललं आहे आणि या लोकांचा जो रस्ता आहे मला माहीत आहे की आमच्या दिसून काही ग्रामपंचायत सदस्या होत्या त्या काळामध्ये आपून आम्ही केला त्यामुळं कमीत कमी येण्याचं कर झालं होतं पण तो आत परत पुढचा पुरस भाग तुटला आहे याच्यावरही आम्ही नक्की लवकरात योग करू पण इथून जाताना येताना स्वतःची काळजी घ्या लहान मुलांना शाळेत सोडताना कुणीतरी सोबत जा ते मी फक्त ह्या ठिकाणासाठी नाही सांगत तर पूर्ण तालुक्यासाठी सांगतो की माझी जी काही विनंती आहे ती महाराष्ट्रात तिथे तिथं पोहोचेल तर तिथल्या भागामध्ये जर अशी काही परिस्थिती यापेक्षा रुग्ण परिस्थिती काही स्वतःची काळजी घ्या गव्हर्नमेंट तुमच्याबरोबर आहे सरकार तुमच्याबरोबर आहे अकोले तालुक्यातला लोकप्रतिनिधी तुमचा मुलगा तुमचा भाऊ म्हणून तुमच्याबरोबर आहे धन्यवाद